पालघर जिल्ह्यातील अग्रगण्य अशी वसई विकास सहकारी बँकेमध्ये M two P C B S turning four point zero आणि M two P digital switch व प्लॅटिनम व क्लासिक कॉन्टॅक्टलेस कार्डचं उद्घाटन झालं आहे. वसई विकास सहकारी बँकेने दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यशस्वीरित्या मायग्रेशन व M two P C B S turning four point झिरोमध्ये switch over केलं आहे. सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये हा एक नाविन्यपूर्ण व महत्त्वाचा टप्पा असून सदर कार्यक्रमास एम टू पीचे विजनरी फाउंडर मुत्तुकुमार ए व त्यांची डायनॅमिक टीम उपस्थित होती. हा टप्पा केवळ तांत्रिक सुधारणेचा नसून नवीन कल्पना, ऑपरेशनल उत्कृष्टता व आपल्या ग्राहकांना अत्यंत उत्कृष्ट अशी सेवा प्रदान करण्याचा आपल्या वचनबद्धतेचा एक पुरावा आहे. बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी या उद्घाटन प्रसंगी सांगितलं आहे. या स्विचओव्हरमुळे आपण चांगली सेवा वितरित करण्याची आपली क्षमता वाढवली असल्याचंही त्यांनी सांगितलं, ज्यामुळे ग्राहकांना अखंड सुरळीत सेवेचा अनुभव मिळेल. त्याचप्रमाणे रिझर्व्ह बँकेच्या नवीनतम नियम व मानके पूर्ण होऊन सुरक्षाही मिळणार आहे. आपल्या ग्राहकांच्या आधुनिक गरजा पूर्ण करणारी युजर फ्रेंडली डिजिटल चॅनल्स उपलब्ध होतील, असंही त्यांनी सांगितलं आहे. या संपूर्ण प्रक्रियेत योगदान देणाऱ्या प्रत्येकाचे त्यांनी यावेळी आभार मानले. मुथुकुमार ए व सुजय वासुदेवन यांच्या नेतृत्वाखाली एम टू पी टीम त्यांच्या नाविन्यपूर्ण तांत्रिक कौशल्यासाठी, दीपक पांडे यांच्या सपोर्टसाठी, N P C I team, Hitachi team, हायसंग team तसेच आपल्या बँकेचे पी एम सी सल्लागार रवी रावल आणि टीम यांचे त्यांनी यावेळी आभार मानले. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप ठाकूर यांचे धोरणात्मक मार्गदर्शन, बँकेचे सिसो अशोक हृदयनारायण तिवारी यांच्या नेतृत्वाखाली I T विभाग तसेच बँकेचे सर्व विभाग व शाखांमधील समर्पित अधिकारी कर्मचारी तसेच संचालक मंडळातील सर्व क- संचालकांच्या दृढ समर्थनामुळेच आपण हे यश मिळवू शकलो, असे बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी सांगितलं. या स्विच ओव्हरमुळे ग्राहकांना अधिक सुरक्षिततेने बँकिंग व्यवहार करणं आता शक्य होणार आहे. अखंड सुरळीत डिजिटल व्यवहारांसाठी यू पी आय आणि नव्याने सादर केलेल्या प्लॅटिनम व क्लासिक कॉन्टॅक्टलेस कार्ड तसेच सुधारित V V S B M O B I fast app बँकेचा व्यवहार वाढविण्यास उपयुक्त ठरणार आहे. या यशाचा आनंद साजरा करताना बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी आश्वासन दिलं आहे की बँक कोणत्याही प्रलंबित समस्यांचं निराकरण करण्यासाठी समर्पित आहे व आपल्या मौल्यवान ग्राहकांना सुरक्षित व अखंड बँकिंग सेवा प्रदान करण्यासाठी कटिबद्ध असणार आहे. बँकेच्या आजपर्यंतच्या वाटचालीत बँकेचे आजी माजी संचालक, हितचिंतक, सभासद, ग्राहक व कर्मचारी वृंद यांची त्यांना मोलाची साथ मिळाली आहे. त्यासाठी आम्ही त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो व आपण एकत्रितपणे भविष्यात आणखीन मोठं टप्पे गाठण्यास उत्सुक असल्याचंही आशय राऊत यांनी सांगितलं आहे.
ही नवीन टेक्नॉलॉजी जी M two P version four point zero ही जी चाल- केलेली आहे चालू माय, तर ती एक अत्याधुनिक अशी टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये जे मोबाईल मोबीफास्ट जे ॲप आहे ते खूपच ॲडव्हान्स फीचर्स असलेला आहे आणि याच्या पुढेही त्याच्यामध्ये फीचर्स आणखीन वाढणार आहे. त्यामुळे अं, म्हणजे एक दुसरं जसं सांगायचं तर एकदम युजर्स फ्रेंडली आहे, म्हणजे कस्टमरना ते सहजगत्या वापरता येईल अशा प्रकारचं ते मोबाईल ॲप त्याच्यामध्ये आहे. आणि बाकी म्हणाल तर ही सर्व्हिस कस्टमरची आहे ती अफेक्ट होणार नाही. अं, या सर्व गोष्टी आहेत त्या व्यवस्थितरित्या त्याच्यात पूर्ण होतील.
मोबाईल ॲपच्या व्यतिरिक्त काय आपण लॉन्च केलेलं आहे?
मोबाईल ॲपच्या व्यतिरिक्त प्लॅटिनम कार्ड आपण अं, हे केलेलं आहे आणि क्लासिक कार्ड. याच्यामध्ये प्लॅटिनम कार्डमध्ये वैशिष्ट्य असं आहे का एअरपोर्ट लाउंज असते ती तिकडे त्यांना फ्री मिळते आणि त्याच्यामध्ये ऍक्सिडेंटल पॉलिसी दोन लाखाची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. या हे आहेत. आणि क्लासिक कार्ड हे नॉर्मल कार्ड आहे, त्याच्यामध्ये दुसऱ्या इतर फॅसिलिटी काही नाही.
ग्राहकांना नेहमीच वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म हवे असतात, जेणेकरून ते आपले बिझनेस ट्रान्झॅक्शन जे आहेत ते सहज आणि सेफेस्ट वेने ट्रान्झॅक्ट करू शकतात. ह्या वेगळ्या हे जे क्लासिक कार्ड जे आहे त्याच्यातून त्यांना एक वेगळी सुविधा मिळणार आहे आणि आपण जी आपले कॉम्पिटिटर जे पिअर लेवलच्या बाकीच्या बँका ज्या आहेत त्या बँकांसोबत सुद्धा आपली कॉम्पिटिशन होईल आणि आपला बिझनेस जो आहे, आपण जो क्लायंट जो आपल्याकडे येण्याचा यंग जो क्लायंट आहे तो सुद्धा आपल्याकडे येऊ शकतो त्या फॅसिलिटी दिल्यानंतर आणि बँकेचा बिझनेस वाढू शकतो.
C S four point O जो एप्लीकेशन है, ये बहुत ही secure and seamless and new technology based application है। और इसके साथ साथ जो डिजिटल चैनल स्विच है अपना I M P S, U P I और and N F S com P O S channels, ये लेटेस्ट फीचर्स के साथ है और स्मूथली चलने वाले फीचर्स है जो new technology based new features के साथ है, जो कस्टमर यूजर फ्रेंडली है, मोबाइल फ्रेंडली एप्लीकेशन है। आने वाले टाइम में कस्टमर्स को जो कस्टमर्स को जो सर्विसेज है हम लोग और इन्हेंस करेंगे और आने वाले टाइम में नए नए फीचर्स के साथ वसई विकास सहकारी बैंक नए feature का Q R based A T M and Q R based scan and pay services, ये सब मार्केट में आने वाले समय में लॉन्च होंगे। एंड अभी आने वाले समय में नए जो फीचर्स है जो create R D F D mobile application वो भी एप्लीकेशन में ऐड होंगे एंड क्यू आर बेस्ड जो ए टी एम्स है ये सब भी लॉन्च है। अपना सोसाइटी एप्लीकेशन भी आने वाले हैं ये टाइम पे। तो स्टेप बाय स्टेप हम लोग नए नए services ये लॉन्च करने वाले हैं आने वाले एक से एक साल के अंदर।
I T मध्ये आज जो सौरभ होता आणि आहे होता आणि आहे तर तो सफायाला राहून देखील तो रोज रात्री तिथे उशिरापर्यंत थांबायचा.
And Aadhaar enable payment system जो अभी हम लोगों का एन पी सी आई के साथ टेस्टिंग एंड प्रोसेस चालू है, नए नए सर्विसेज हम लोग लाइव करेंगे। Thank you.
कधी कधी मला वाटलं रात्र.